नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बँकिंग क्षेत्रातील एका महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत, तो म्हणजे डी डी. डी डी म्हणजे डिमांड ड्राफ्ट. हा शब्द तुम्ही अनेक वेळा ऐकला असेल, पण नक्की डिमांड ड्राफ्ट म्हणजे काय, तो कसा तयार करायचा आणि कधी वापरायचा याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हां, जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, डी डी म्हणजे काय? तर डी डी म्हणजे डिमांड ड्राफ्ट. हा एक प्रकारचा बँकद्वारे जारी केलेला आर्थिक साधन आहे, ज्याद्वारे आपण एका खात्यावरून दुसऱ्या खात्यावर पैसे पाठवू शकतो. डी डी वापरला जातो जेव्हा आपल्याला खात्री हवी असते की पैसे सुरक्षितपणे दुसऱ्या व्यक्तीपर्यंत पोचतात. तर डी डी कधी वापरला जातो? तर डिमांड ड्राफ्टचा वापर करून विशेषतः तेव्हा होतो जेव्हा तुमच्याकडे ऑनलाईन बँकिंग सुविधा उपलब्ध नसते किंवा तुम्हाला पैशाचे व्यवहार सुरक्षित आणि ठोस पद्धतीने करायचे असतील तर हा डी डीचा वापर केला जातो. काही उदाहरणे देऊ शकतो आपण. काही शैक्षणिक संस्थांना किंवा सरकारी विभागांना चेकच्या जागी डी डी स्वीकारणे सुरक्षित वाटते. तर त्याचे फायदे काय आहेत आणि वापर कसा केला जातो ते आपण बघूया. डिमांड ड्राफ्टचे मुख्य फायदे म्हणजे एकतर त्यात फ्रॉड होण्याची शक्यता कमी असते, कारण बँक त्यांच्या रकमेसाठी हमी देते. तसेच डी डी फक्त त्या व्यक्तीच्या नावावर काढला जातो ज्याचं नाव त्यावर नमूद केलेलं आहे. तर मित्रांनो, हा होता पहिला भाग. आपण समजले की डी डी म्हणजे काय आणि त्याचा वापर कधी होतो. आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत डी डी तस कसा तयार करायचा आणि त्याची प्रक्रिया. तर मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.